नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत ते पाणखोल जुवा या बेटावर. जुवा म्हणजे बेट आणि साहजिकच आहे, या बेटावर जाण्यासाठी फक्त आणि फक्त बोटीचाच वापर केला जातो. ओमकार गोलतकर बरोबर बेटाची माहिती घेत आम्ही पोचलो आपकर काकांनी केलेल्या वांगणी शेतीकडे आणि तेथे आपण माहिती घेतली ती आधुनिकतेकडे धावत असताना लुप्त होत चालणाऱ्या लाटेची. लाकडाचा वापर करून घरच्या घरी बनवलेले विहिरीतून पाणी काढण्याचे साधन म्हणजे लाट. पाणी काढण्यासाठी लाटेला मोटार पंपसारखी ना विजेची गरज लागत ना पेट्रोल डिझेलची, लागते ती फक्त अंग मेहनत आणि म्हणूनच लाटेने पाणी काढणारे आपकर काका आजही या वयात फिट आहेत. डेळका, कुत्रं, वासोळी, बार, पोता, खिळी अशा लाकडाच्या वेगवेगळ्या भागांना एकत्रित करून ही लाट बनवली जाते आणि शेवटच्या बांबूला म्हणजेच पोताला खिळीने अडकवल्या जाणाऱ्या पत्र्याच्या भांड्याला कोळंबा म्हणतात, ज्याचा वापर पाणी वर काढण्यासाठी होतो. विहिरीवर आडव्या टाकलेल्या फाफळ नामक लाकडावरून चालत जाऊन पाणी काढले जाते व ते पाटात ओतून पाणी पिकांना पुरवले जाते. तर मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Malvani life युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून इन्स्टा पेजला फॉलो करा.